ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत आपल्या ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण प्रत्येक ठिकाणी होत असते. अशा श्री स्वामी समर्थ कृपांकित सज्जनांचा तृतीय स्नेह मेळावा श्री स्वामी कृपानुभूती हा सोहळा छत्रपती श्री शिवाजी महाराज नाट्य मंदिर सभागृह दादर पश्चिम येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अक्कलकोटचे राजे श्रीमंत मालोजी राजे, श्री गोपाळ बुवा, श्री बाळप्पा, श्रीमती सुंदराबाई आणि श्री स्वामी सूत अशा महान विभूतींचे वंशज या सोहळ्यामध्ये उपस्थित होते. अशाच या सोहळ्यामध्ये आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाला आमंत्रित करण्यात आले होते आणि त्याचबरोबर आपल्या मठाला श्री स्वामी कृपांकित म्हणून गौरवण्यातही आले.
नामात साधक एकरूप होत असल्याने अहंकाराचा नकळत लय होतो. अहंकार गळला म्हणजे संकुचितपणाही नाहीसा होतो. हे नामाचे महत्त्व पटवून देणारे आणि असंख्य लोकांना नामस्मरण करण्यासाठी प्रवृत्त करणारे स्वामी कृपांकित विभूती म्हणजे श्री सुनील शिंगोटे सर. सध्याचे वास्तव्य मुंबई घाटकोपर येथे असून एल एन टीमध्ये नोकरी करतात. मूळचे जुन्नर त्यांचे गाव. महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातील शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या व अष्टविनायकातील लेण्याद्री देवस्थानपासून पाच मिनिटांच्या अंतरावर असलेल्या कर्दळीवन प्रेरित मठाची स्थापना त्यांच्याकडून एकवीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी झाली. कर्दळीवनातील महंत श्री कृष्णानंद स्वामीजी यांच्या शुभ हस्ते या हा मठ स्थापन झाला. या मठाला वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज कर्दळीवन प्रेरित मठ म्हणून ओळखलं जातं. आश्चर्याची बाब म्हणजे या मठाची निर्मिती करताना कोणतीही लोकवर्गणी स्वीकारली गेली नाहीये. ना देणगी स्वरूपात ना वस्तू स्वरूपात. हा मठ फक्त एका स्वामी भक्ताकडून स्वामींनी करून घेतला. तो दानशूर आणि स्वामी कृपांकित भक्त म्हणजे सुनील शिंगोटे सर. अशा या सुनील शिंगोटे सरांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते आणि त्यांच्याकडनं आपल्याला जसं असंख्य महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या प्रत्येक स्वामी भक्तांनी नामस्मरण कसं करावं किंवा आत्ता लॉकडाऊनपासून त्यांच्याकडे एक उपक्रम सुरू आहे की ओम श्री स्वामी समर्थ हा नामजप ते करून घेतात. साखळी पद्धतीने नामजपाची त्यांची एक सुरुवात त्यांनी केली आणि आज जवळपास दर महिन्याला ती संख्या पण आपण सांगू नाही शकत एवढी संख्या ते स्वामीचरणी अर्पण करतात. स्वतः नामस्मरण करतात आणि समोरच्या व्यक्तीला स्वामी भक्तांना नामस्मरण करण्यासाठी प्रवृत्त करतात. तर त्यांच्याच मुखातून आज ते असंख्य भक्तांकडनं ऑनलाईन करून घेतात. आज आपलं महत् भाग्य आहे, आपण खरोखर स्वामी कृपांकित आहोत. म्हणून आज सुनील शिंगोटे यांच्या मुखाने ते ओम श्री स्वामी समर्थ मंत्राचं नामजप करणार आहेत आणि त्यांच्यासोबत आपण सगळे हे नामस्मरण करत आजच्या कार्यक्रमाचा निरोप घेणार आहे आणि कार्यक्रम संपला, संपन्न झाला आपल्या सर्वांच्या.
त्याचबरोबर आपल्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्प अंतर्गत आपल्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पाची दखल घेत अभिषेकदादा निकम व धनश्रीताई यांच्या मार्गदर्शनाखाली एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
नामस्मरण घेताना सर्वांनी डोळे बंद करून आपण ओम श्री स्वामी समर्थ याचं एक माळ आपण जप करत आहोत. ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुदेवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. समर्थ महाराज की जय. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री
स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.